नमस्कार मित्रांनो, मी विलास शिरसाठ डिजिटल मराठी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी जून महिन्याचा हप्ता बँक खात्यात जमा झाला आहे, परंतु काही महिला लाभार्थींच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे जून महिन्याचे पैसे जमा झाले नाहीत, याचे नेमकं कारण काय हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, टाईमपास न करता सुरू करूया व्हिडिओला. आणि जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहीण योजनेचे काही लाभार्थी महिलांच्या खात्यात का आले नाही याचे कारण आपण बघूया व्हिडिओमध्ये.
Audio Jungle. Audio Jungle.
तर मित्रांनो, पाहूया या 7 कारणांमुळे लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याचा हप्ता काही लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही आहे. नेमकं काय कारण असू शकतं ते पाहूया आपण. तर या ठिकाणी बघा, पहिलं कारण आहे की ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त अधिक आहे अशा महिलांच्या बँक खात्यात जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आलेला नाही आहे, हे आपण स्पष्ट पाहू शकतो. त्यानंतर या ठिकाणी सेकंड नंबरला बघू शकता आपण, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरणारे असतील अशा महिलांच्या बँक खात्यात देखील जून महिन्याचा हप्ता हा वितरित झालेला नाही आहे. पुढे 3 नंबरला पाहूया. या ठिकाणी ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत, सेवा निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत अशा तथापि 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेले या ठिकाणी कर्मचारी यांना देखील वगळण्यात आलेले आहे. अशा महिलांच्या बँक खात्यात देखील पैसे जमा झालेले नाही आहेत. त्यानंतर 4 नंबरला आपण बघूया, सदर लाभार्थी महिला शासनाच्या व इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर या ठिकाणी ती महिला देखील लाभ घेण्यास अपात्र आहे. त्या महिलेच्या बँक खात्यात देखील जून महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले नाही आहेत. पुढे आपण 5 नंबरचं बघूया.
या ठिकाणी 5 नंबरला बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत अशा महिलांना देखील जून महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले नाहीत. पुढे 6 नंबरचं बघूया. 6 नंबरला ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमात अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असे पदाधिकारी असतील तर अशा महिलांना देखील या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे. अशा महिलांना देखील या ठिकाणी 1500 रुपयाचा लाभ हा दिला गेलेला नाही, हे स्पष्ट होत आहे बघा. आणि 7 नंबरच्या शेवटची अट बघा, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळून ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे अशा महिलांना देखील जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आलेला नाही. तर बघू शकता, लाडक्या बहिणींसाठी ही खूप महत्त्वाची अशी माहिती होती की या 7 अटींमुळे काही लाडक्या बहिणी लाभार्थींना आपल्या बँक खात्यात जून महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले नाही आहेत. तर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.